नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi. हिरव्यागार ताज्या ताज्या मटारचा, वाटाण्याच्या शेंगाचा सीझन चालू आहे, त्यामुळे आज आपण बघणार आहोत हिरव्या मटारची मस्त अशी एक रेसिपी. वरून कुरकुरीत आतून मौसूद असे मस्त मटारचे पॅस पॅटीस आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण ब्रेड क्रम्बचा वापर करणार नाहीत. घरच्या साहित्यात अगदी रवा आणि पोहे वापरून आपण हे बनवणार आहोत. इथं आमचं मटार सोलण्याचं काम चालू आहे. आमचं छोटं बाळसुद्धा मदतीला आलंय. आम्हाला मध्ये वाटाण्याच्या शेंगात एक आळी दिसली होती, ती सुद्धा कुतूहलानं पाहणं चालू आहे. मस्त आमच्या दोघांच्या मदतीने मटार सोलून झाले. त्यानंतर बघूया आता आपण मस्त रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये मी इथं अर्धा लिटर पाणी गरम व्हायला ठेवले. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण जे सोललेले हिरव्या मटारचे दाणे आहेत ते घालायचे. बरोबर एक वाटी, वाटीने जर तुम्ही मोजलं तर एक वाटी हे वाटाण्याचे दाणे आहेत हिरवेगार. हे पूर्ण वर येईपर्यंत एक दोन मिनटं याला उकळून घ्यायचं. या प्रकारे खूप जास्त उकळायचं नाही. थोडेसे मऊसूद हे पडायला लागले, सगळे तळापासून अगदी वरच्या लेवलपर्यंत आले की ते काढून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि मिक्सरला एकदम बारीक ते वाटून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने आपण वाटाणे घेतलेले आहेत, हिरवे मटार घेतलेले आहेत, त्याच वाटीने अर्धी वाटी मी पोहे घेतलेले आहेत. नॉर्मल करायचे पोहे आहेत, त्याची पावडर करून घ्यायची. चार मोठ्या साईजचे बटाटे मी उकडून किसून घेतले आहेत, त्यामध्ये ही पोह्याची आपण बनवलेली पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि छान पाणी न वापरता याचं पीठ मळून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता आणि पोह्याचं जे आपण पीठ करून टाकले त्या जागी ब्रेड क्रम्बसुद्धा वापरू शकता. त्यानंतर झटपट अशी हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची पेस्ट बनवून घ्यायची. अगदी बारीक अशी ही पेस्ट बनवायची. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण उकडून घेतलेले मटार घालायचे आणि अगदी एक तीस सेकंद मिक्सर चालू बंद करून घ्यायचं. या प्रकारे वाटाण्याची पेस्ट बनवून घ्यायची. अगदी जाडसर, पूर्ण बारीक पेस्ट नाही बनवायची, फक्त वाटाणे क्रश करून टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट घालायची, बारीक चिरलेला कांदा, अर्धा उकडलेला बटाटा, चवीनुसार मीठ आणि आणखी हे छान लागण्यासाठी मी इथं मनुके घातले आहेत. मनुके पॅटीसमध्ये नक्की घालून बघा. तुम्हाला हवं तर तुम्ही काजूसुद्धा तुकडे करून घालू शकता, चव खूप छान लागते. छान असं आपल्या मटारचं मधलं जे स्टफिंग आहे ते बनवून तयार आहे. जे आपण पीठ बनवलेलं आहे उकडलेल्या बटाटे आणि पोह्याचं, त्याची या प्रकारे जसे आपण उकडीचे मोदक बनवतो तशी अशी मस्त वाटी बनवून घ्यायची. त्यामध्ये ही मटारची स्टफिंग भरायची आणि या प्रकारे याला सील करून घ्यायचं. बिलकुल हे तुटत फुटत नाही. थोड्याशा जरी याला चिरा गेल्या तरी व्यवस्थित हे सील होतं आणि थोडंफार पूर्णपणे सील जरी नाही झालं तरी तेलात वगैरे फुटत नाही. त्यामुळे बनवताना टेन्शन घ्यायची गरज नाही. अगदीच तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून याला या प्रकारे बनवून घेऊ शकता. असे छान गोल गरगरीत मस्त मटारचे पॅटीस बनवून घ्यायचे.
दोन चमचे मैद्यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून या प्रकारे मैद्याची स्लेरी बनवून घ्यायची आहे. जे आपण तयार केलेले मटारचे पॅटीस आहेत ते या प्रकारे यामध्ये बुडवून काढायचे आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपला घरात जो बारीक रवा असतो तो रवा घ्यायचा आणि त्यामध्ये असे हे पूर्ण व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे. हे कोटिंग केल्यामुळं कुठं जरी तुमची मटारचे पॅटीस चिरलेले असतील, व्यवस्थित सील झाले नसतील तरी ते फुटत नाहीत आणि अगदी वरून कुरकुरीत बनून तयार होतात. रवा वापरायचा नसेल तर तुम्ही इथं ब्रेडक्रम्बसुद्धा वापरू शकता, पण नेहमी आपल्याकडे ते अवेलेबल असतील असं नाही, त्यामुळे रवा आणि पोहे हा साधा सोपा पर्याय आहे. गरमागरम तेलात छानपैकी तळून घ्यायचे आहेत. अगदी वरून गोल्डन ब्राऊन किंवा सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे आहेत. खूप फुल गॅसवर तळायचा नाही, मध्येपर्यंत छान असे हे तळले गेले पाहिजेत. या प्रकारे तळून घ्यायचे. मी कमी तेल खराब व्हावं त्यासाठी कमी तेलात एक एक पॅटीस तळलाय. तुम्ही अगदी एका वेळेला तीन चार तळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता वरून कुरकुरीत आणि मधून एकदम मऊसूद असे स्टफिंगने भरलेले अप्रतिम मटारचे पॅटीस बनून तयार होतात. या मटारच्या सीझनमध्ये हे एकदा ट्राय करून नक्की बघा. सॉससोबत मी सर्व केले आहेत. रेसिपी आवडली असेल तर तुमची महत्त्वपूर्ण कमेंट करा, एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.